ज्येष्ठ नेते विजय किंवा सर्वांचे खातं ज्यांचे खाते विद्याचे तमान आमदार आमदार जाणकर सगळे आणि सहकारी आणि उपस्थित बंद होईल

सर्व देशाला तुम्ही जागा केला लोकसभेमध्ये धैर्यशील माहिती आहेत राज्यसभेमध्ये मी आहे आणि आम्ही दोन तीन दिवस बघतोय की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्याचे आव्हान भेटतात तिथे काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात <laughs> की हे गाव आहे कुठं <laughs> हे सवन देशातल्या संबंध्या लोकांच्या लक्षात आले नाही ते या गावकऱ्यांच्या लक्षात कसा आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय त्याचा आनंद आम्हाला सगळ्या नाही हे गजलं कशातलं प्रवाद झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निकाल लागतात लोक निवडून येतात कधी फरामळ होतो काही तक्रारी येतात नाही असे नाही पण सवन देशाला सवन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आस्था ही असताना त्यांच्या मनात शंका काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही शंका निर्माण झाली आणि मतदा जो आहे त्याला खात्री वाटत नाही म्हणजे काय आता आपण द्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन गावता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही सौधाने होता मतदान झालं म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळं तुमच्या मनात सरकार आली आणि एकट्या तुमच्या मनात नाही अनेक व्यवसाय लोकांच्या मनात सरकार आली क्या चार्थ चार्थ ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठल्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला आज जगाचा मोठा देश आहे अमेरिका अमेरिकामध्ये मत मतफेकी टाकले जगातला लोकशाहीचा दुसरा मोठा देश इंग्लंड तिच्यावर मतफेचीमध्ये टाकलं जातं युरोपखंडातले सगळे देश हे आपल्यासारखे एव्हिएमवर जात नाहीत अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एव्हियमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एव्हियम नको काय असेल तर लोकांना मनोत्ती टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि दिला त्यांना जागत असतंय आमचं हात का आमच्याकडे सरकार आली त्या सारख्याच्यावर लोक अस्वस्थ काही गोष्टी दिसतात अर्थात जयंत तुम्हाला काही अखेरवारी सांगितली आणि त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गरज आहे आम्ही काय माहिती राखली ती माहिती काही दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले ह्याच्या अखेर त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे साहजिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आहे आता ही गावायची असेल तर काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये मदत केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाचलं मी इथे याचं ठरवलं चार पाच दिवसाचं होईल आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात शंका आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहकारी नव्हतं तुम्ही गावाने वसून ठेवलं की असा सर्व पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं आता हा तुमचा अधिकार होता पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्याने चौंदी का केली कोणता कायदा असायचा आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या खुलीच कथानी इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही कुठला कायदा असं कुठं कायदा आहे आणि असं असताना तुम्हाला इथं जमायचंच नाही जमाव बंदी तुमच्याच गावात तुझी गमतीची गोष्ट आहे ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खतलेमध्ये मला काही समजत नाही खतरा गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याचा खर्च भरा पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खर्च आणि हा खचरा सेंटरला माझी गावचे सरपंच आहेत असे आमदार जाणकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचा रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आणि रेकॉर्ड पोलीस खात्यातून म्हणून केलेली खत्र केस त्याचं रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडे द्या आणि आम्ही या ठीक ठिकठिकाण नेणार नेणार कृती महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार देऊ राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकडे देऊ देशाचं केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे सुधार देऊ हे कशासाठी आपण म्हणतो की महत्वाच्या गेल्याचं दुःख नाही काळ सो निवडणूक यंत्रणेचा काळ एकदा सोपवला की तुम्हा सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि ही सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्याच्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला ई व्ही एमनी मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने निकाल आणि त्या ठरावची फेर उत्सव माणसा खरेदी आमच्याकडे देतील जैलशिंग आम्ही लो त्यासंबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते होत हे मी बोललो की काल उठव त्यांनी मला सल्ला दिला त्यांनी असं सांगितलं की फवारसाहेबांनी हे करणं योग्य नाही काय चुकीचे बसली की तुमच्या गावी यंदा चुकीचं आहे तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीच आहे काही पद्धतीच्या सरकार ते सरकारची माहिती घेऊन त्याचं निदर्शन करण्याच्या उद्दलची काळजी घ्यावी हे चुकीच शेवटी लोकांचे अधिकार आहेत आणि ते अधिकार जसन करण्याच्यासाठी काय अडचणी येत असतील तर लोकप्रतिनी ુદ્ધ આવાજ ઉઠાવે મુખ્યમંત્ર વિનંતી કરતો આમ રાજકારણ આમ ઘડલ ઇકજી શંકા તે શંકેચ નિસન કરાય છે અને આ કુટા હોઉં ન જેને કરવડણક યંત્રો ગેરવિશ્વાસ હા જનતા एवढं त्यांची भूमिका समजे याच्यात राजकारण हे यंत्रित सुद्धा काही करायचं नाही आणि सांगतो तसं ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं तर मी त्यांना विनंती करेन की तुम्ही स्वतः या गावातल्या लोकांचं म्हणणं ऐका महिलांचं म्हणणं ऐका आणि त्यांच्या म्हणणं तर ते असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सरकार द्याय हा आग्रह मुख्यमंत्र्यांच्याकडे करायला माझी किंवा उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायला आणि हे गोष्टी अत्यंत आहे म्हणूनच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलेले आहेत आज पार्लमेंट चालू आहे आता इथून आम्ही पुण्याला जाऊन मुंबईला जाऊन पार्लमेंटमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला वाटप होते हे सब्द्यांची काळजी घेणार मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांनी झोप नाही गेले काही दिवस काही झालं तर तो हा झुद्धा मानतात मला माहिती नाही रात्री झोपत काय बोलतात तर माझी खात्री आहे या हस्ताची सोडवणूक झाल्याचं आमचा हा विदेश स्वस्त असणार नाही आणि तू त्यांना स्वस्थ असून देणार नाही ही अवस्था त्यांचे आणि त्याबद्दल त्यांना मला हसूनचा मी धन्यवाद देतो मी काही अधिक बोलून विचार करत नाही इथं आल्याच्या नंतर माझ्या आत्ता लक्षात आलं ते एकदा लोकसभेला निवड वागतो आणि तुम्ही मला मतं दिली मी मत मागायसुद्धा आलो न मागच्या तुम्ही मतं दिली कारण माझी रस्ता विजय दादाच्या नेतृत्वाखाली પ્રચંડ મત ત્યાં કાળા મને મેળવી હતી ગામ સુધા અફવાદ નું તેવિ તથા આજ માનતો અને હું ઉત્સવ મેળવવા સ્વસ્થ અને રજા ઘો જય હિન્દ धन्यवाद सगळ्यांनी हात वरती करायचा आहे